धुळे लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण तापलं असून प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. काँग्रेस व भाजपामध्ये काटेकी टक्कर होत असून दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह मित्र पक्षांनी आपापला उमेदवार निवडून आणण्यासाठी मेहनत करताना दिसून येत आहे. महायुतीकडून डॉक्टर सुभाष भामरे तर महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव एकमेकांच्या विरोधात उभे टाकले आहे. डॉक्टर विरुद्ध डॉक्टर अशी थेट लढत धुळे लोकसभा मतदारसंघात होत आहे. या लोकसभा मतदारसंघात भामरे हॅट्रिक करणार की शोभा बच्छावांच्या रूपात काँग्रेसला आपला पारंपरिक मतदारसंघ पुन्हा मिळवणार, याचा फैसला धुळे लोकसभा मतदारसंघातील मतदार वीस मे रोजी होणाऱ्या मतदानातून करणार आहे. मात्र तत्पूर्वी धुळ्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजपाकडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची तर महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा संपन्न झाली आहे. दोघेही सभेला जनतेने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवत हजेरी लावली होती. उरलेल्या दोन तीन दिवसात महायुतीकडून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तर महाविकास आघाडीकडून प्रियंका गांधी, शरद पवार यांच्या सभा होणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून आपला उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न होताना दिसून येत आहे. मात्र तत्पूर्वी दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून प्रचार सभा, कॉर्नर सभेच्या माध्यमातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहे. विद्यमान खासदारांनी दहा वर्षात काय काम केलं, असा सवाल महाविकास आघाडीकडून विचारला जात आहे. तर आयात उमेदवाराच्या धुळ्यासाठी योगदान काय, अशी विचारणा महायुतीकडून केली जात आहे. त्यामुळे या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या रणधुमाळीत डॉक्टर भामरे तिसऱ्यांदा विजयी होणार की शोभा बच्छाव भामरेंचा विजय रथ रोखणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.